नमस्कार मित्रांनो, आज पाहूयात की गणपतीची उत्पत्ती एक रहस्य. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. गणपतीचा जन्म आणि अनलासूर राक्षसाशी संबंधित कथा हिंदू पुराणामध्ये खूप महत्त्वाची आहे. अनलासूर राक्षसाने सृष्टीवर प्रचंड अत्याचार केला, ज्यामुळे मानव आणि देवता भयभीत झाले. गणपतीने आपल्या बुद्धी आणि सामर्थ्याने या राक्षसाचा नाश करण्याचा निर्णय घेतला. गणपतीचा जन्म आणि अनसूर राक्षसाशी संबंधित कथा पुराणांमध्ये विशेष प्रसिद्ध आहे. गणपतीची उत्पत्ती विविध राक्षसांच्या अत्याचारांपासून देवता आणि मानवांना वाचवण्यासाठी झाली असे मानले जाते. अनसूर राक्षसाशी संबंधित कथा सांगते की कसे गणपतीने आपल्या बुद्धीने आणि शक्तीने या बलाढ्य राक्षसाचा नाश केला. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. अनसूर राक्षसाची दहशत. अनसूर, ज्याला अननासूर असेही म्हणतात, हा एक प्रचंड आणि बलाढ्य राक्षस होता. तो अग्निप्रमाणे गरम श्वास घेऊन सृष्टीत कहर माजवत असे. अनलासुराची दहशत एवढी होती की त्याच्याजवळ जाणारे कोणतेही प्राणी किंवा मानव जिवंत राहू शकत नव्हते. त्याचे श्वास म्हणजे ज्वाला उडवणारे. त्याच्या पावलांमुळे धरणी सळसळत असे. तो मानवांना आणि देवांना त्रास देत असे, त्यांना गिळून टाकत असे. त्याच्या पोटात जिवंत प्राणी जाऊन तिथेच दग्ध होत असत. या राक्षसाच्या भीतीने सृष्टी भयभीत झाली होती. देवतांसह सगळे लोक त्याच्या तडाख्यातून वाचण्यासाठी कोणतेही उपाय शोधू शकत नव्हते. देवता गणपतीकडे मदतीसाठी जातात. अनलासुराच्या अत्याचारापासून मुक्तता मिळवण्यासाठी सर्व देवता आणि मानव एकत्र आले आणि ते गणपतीकडे मदतीसाठी गेले. त्यांना माहीत होते की गणेशाच्या बुद्धी आणि सामर्थ्यानेच या राक्षसाचा नाश होऊ शकतो. गणपती हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे तोच त्यांच्या या संकटातून सोडवू शकेल असा त्यांचा विश्वास होता. देवतांनी गणपतीला या संकटाबद्दल सांगितले आणि त्याला विनंती केली की तो अनलासुराचा नाश करावा. गणपतीचा अनलासुराशी युद्ध.
गणपतीने देवतांची याचना ऐकून अनलासुराला पराजित करण्याचे ठरवले. त्यांनी आपल्या शक्तीचे संपूर्ण उपयोग करण्याचे ठरवले आणि अनलासुराशी लढण्यासाठी सिद्ध झाले. अनलासुराशी सामना करणे खूप कठीण होते, कारण तो खूप प्रचंड आणि प्रचंड ज्वालांच्या स्फोटांनी लढत होता. गणपतीने आपल्या बुद्धीचा वापर करून एका वेगळ्या युक्तीने या राक्षसाचा नाश करण्याचे ठरवले. त्याने थेट अनलासुरावर आक्रमण न करता त्याच्याजवळ जाऊन त्याला गिळून टाकण्याचा प्रवृत्त केले. अनलासुराचा नाश. अनलासुराने गणपतीला गिळून टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु गणेशाने त्याला याच्यामध्ये हरवले. गणेशाने आपले शरीर इतके विस्तारले की अनलासुराने त्याला गिळले तरी तो पोटात अडकला आणि त्याच्या आतून बाहेर पडू शकत नव्हता. या प्रकारामुळे अनलासुराच्या पोटात असह्य वेदना सुरू झाल्या आणि तो तडफडायला लागला. गणेशाच्या विशाल रूपामुळे अनलासुराचे पोट फाटले आणि त्याचा नाश झाला. याप्रमाणे गणपतीने आपल्या बुद्धीने आणि सामर्थ्याने या बलाढ्य राक्षसाचा संहार केला आणि सृष्टीला त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. देवतांचा आनंद आणि गणपतीचा सन्मान. अनलासुराच्या वधानंतर सर्व देवता आणि मानव गणपतीची स्तुती करू लागले. त्यांनी गणपतीला आभार मानले की त्याने त्यांना या भीषण राक्षसाच्या अत्याचारापासून वाचवले. सर्व देवतांनी गणपतीला वरदान दिले की त्याला सर्वप्रथम पूजले जाईल आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेशाच्या आशीर्वादानेच होईल. शिव आणि पार्वती यांनीही गणपतीचे विशेष कौतुक केले आणि त्याला विघ्नहर्ता आणि गण गणाधिपती म्हणजेच गणांचा अधिपती म्हणून सन्मानित केले. गणपतीच्या बुद्धीचे प्रतीक. गणपतीच्या या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की संकटे मोठी असली तरी ती बुद्धीने आणि धैर्याने पार करता येऊ शकतात. अनलासूर हा राक्षस प्रचंड बलाढ्य होता, परंतु गणपतीने आपल्या सामर्थ्याने नव्हे तर आपल्या युक्तीने त्याचा नाश केला. त्यामुळे गणपतीला केवळ देवतेचा राजा नव्हे तर बुद्धी, युक्ती आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून देखील ओळखले जाते. निष्कर्ष.
गणपतीचा अनलासुराशी सामना आणि त्याचा नाश ही कथा आपल्याला जीवनामध्ये संकटांना सामोरे जाण्याच्या महत्त्वाच्या शिकवण्या देते. गणपती हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे त्याची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. असे मानले जाते की गणपतीच्या बुद्धीने अनलासुरासारख्या बलाढ्य राक्षसाचा नाश केला आणि सृष्टीला त्याच्या आतंकातून मुक्त केले. ही कथा त्याच्या सामर्थ्याचे आणि त्याच्या महानतेचे प्रतीक आहे. गणपतीच्या या अद्वितीय रूपाची कथा गणेशाच्या महानतेचे प्रतीक घडवते आणि दर्शन घडवते आणि त्याचे पूजन हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचे आणि श्रद्धायुक्त मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तुमची काळजी घ्या, आम्हाला साथ द्या. जय हिंद.